तुझं नाव काय काल्या हे ऊस घेऊ का तुझं नाव कालू रे खरच कालू का बघ हा खरं सांग तुझं नाव काय कुठे आहे बाईजा बाईजा आहे मग हाक मार बाईजाला नाव काय तुझ खोटा तू का मी काय नाव आहे काल्या घरी कोण कोण आहेत काल्या आपण जेवायला जाऊया तुझ नाव छान आहे रे पुन्हा एकदा सांग तुझ नाव काल्या नाव खूप छान आहे तुझ काल्या बैजाला कडी खोल्याला सांग काल्या खोटारडा बाबू कुठे गेला काय रे बाबू कुठे गेला इकडे आहे बाबू इकडे आहे काय नाव आहे तुझ काय नाव आहे तुझ नाव काय तुझ आग। आग। काल्या कॅच पकड पकड बघू खोकला झालाय तुला काल्या कुतू बघ तुझ खाऊ खातोय काल्या परतू कुठे आहे कुठे आहे परतू मला दिसत नाही काय बोलतो तू बर आहे की बाईजा आहे जेवायला जायचं का